इथं मी शेंगदाण्याच्या दोन प्रकारच्या चटण्या बनवते. आता कढई त्यासाठी गरम करायला ठेवली. इथं शेंगदाणे आता आपल्याला भाजून घ्यायचे. सगळ्यात पहिले आपण लाल सुकी चटणी बनवणार आहे. शेंगदाणे बघा चांगले खरपूस भाजलेत. आता याला काढून घेऊया आणि थंड होऊ देऊ. आता इथं मी एक चमचा जिरं घेतलं, हे पण भाजून घेऊया हलकंसं असं. इथे बघा शेंगदाण्याचे साल काढून घेतले आता मी, थंड झालेत. त्याच्यात आता लसूण टाकूया मिक्सरच्या भांड्यात आणि जिरं घेतले हे भाजून, हे पण टाकूया आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट किती लागतं काय तसं घ्या, किती तिखट खाता. आता ह्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे. आता हे मिक्सरला आपण जाडसरच वाटून घ्यायचं, बंद चालू करून मिक्सरला. हे बघा असं जाडसरच वाटून घ्यायचं. आता याच्यात थोडंसं तेल टाकूया आणि मग मिक्सरला वाटून घेऊ परत. हे बघा असं जाडसरच वाटले उबड धाबड. ही चटणी बघा भाकरीसोबत चपातीसोबत लय मस्त लागते, तोंडी लावायला डाळ भात संग. आता याला आपण वाटीत काढून घेऊया. हे बघा इथं आपली सुकी लाल चटणी तयार झालेली आहे. आता हिरवी चटणी बनवू. आता हिरवी चटणीसाठी बघा शेंगदाणे भाजून घ्यायचेत आपल्याला. हे बघा आता हिरव्या चटणीचे पण आपले शेंगदाणे भाजून झाले, ते काढून घेऊया आणि थंड करून घेऊ. आता इथं कढईत मी तेल टाकते. इथं बघा मिरच्या घेतल्यात मी, ही मिरच्या कमी तिखट आहेत. आता याला परतून घ्यायचं आपल्याला तेलात. हे बघा मिरच्या ना अशा चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे ते तिखट लागत नाहीत. आता इथे मी लसूण पण टाकते, लसूण पण परतून घेऊया याच्यासोबत. आता असं साईडला करून घेऊया सगळं. आणि इथं आपल्याला जिरे पण परतून घ्यायचेत. जिरे पण परतले का असं मग याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. बघा जिरे पण परतून झाले का याच्यात आता कोथिंबीर टाकायची आहे आणि याला आपण चांगलं असं परतून घेऊ. परतून घेतलं का मग गॅस बंद करायचा आहे. हे बघा हे जिरं मिरची आणि कोथिंबीर लसूण घेतलाय परतून. आता याच्यात शेंगदाणे बी टाकूया, साला काढून घेतलेत. थंड झाल्यावर वाटून घ्यायचं आपल्याला, याला जाडसरच वाटायचं असं दरदर असं उबड धाबड. आता याला मी हलकंसं वाटून घेतलं, त्याच्यात मीठ टाकूया चवीपुरतं आणि परत आता मिक्सरला फिरवून घेऊ. आता हिला मी वाटून घेतली बघा. आता परत एकदा परतून घेऊया. हे बघा अशी जाडसरच वाटली आहे आणि असं थोडंसं याला परतून घेऊया आता कढईमध्ये. त्यात हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची चटणी बघा झाली, आता काढून घेऊया आपण. बघा दोन्ही शेंगदाण्याच्या चटणी किती मस्त झाल्यात, एक लाल आणि एक हिरवी. तर चॅनलला बघा सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.